तुम्हाला तुम्हाला सोडायला आलो. थांबा थांबा, लय गर्दी ना करू, लय गर्दी ना करू, थांबा. राजहंस लय आरडते बाबा, त्यांना सोडलं नाही तर. चला पळा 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 पळा, वा बाहेर वा बाहेर वा बाहेर वा बाहेर, चल. अरे बाबा आलो ना आलो ना आलो ना बाबा, चला वा. हा वा बाहेर. नुसतं आरड आरड कसे आरडत होते भयानक. मी म्हणलं काय झालं काय माहिती. चला भाऊ, गौरीला सोडावं लागेल मस्त. गौरी तुला सोडू का? तुला सोडायचं तुला सोडायचं नको, आजी येतात आजी येतात, त्याच्यामुळे तुला नको सोडायला. नाही नाही तुला नाही, आत्ताच नाही, थोड थोड्या वेळाने सोडतो मी. आता झाडून घेतो आतलं. सरक बाजूला होय बाजूला होय. काल बाहेर सोडले होते तर चिटकी चिटकून घेतलाय सगळा, अंगाला चिटका चिटकीलाय सगळा. आज बी जाऊ आपण एक दीड वाजता. तू काय खाती आहे बाई? कांदा खा कांदा. खात्यात का? खात्यात बारकाल्या खात्यान बारकाल्या. इथं तोंड लावी ना. हा एक नाही. हा हिने खाल्ला भाऊ. जिपरीच्या पाठीने चालू केला, बाकीच्या काऊन खायनात. खात्यान खात्यान. एवढा मोठा ढीक पेटून द्यायचा आहे आज आजीला कचरा सगळा. लई येते का जाऊन द्या. अय त्याच्या आत काय तुझं? अय जाळीच जाळीच बरं झालं.
उडी मारत नाही.
हिचं नाग एवढं फुगलेलं कम दिसतं काय माहिती मला. हिला काही चावलंय का काय काय माहिती.
नाही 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 नाही.
ते आहे क्रॉस आहेत ना.
हा, ती क्रॉस आहे थोडी. हा हा.
हम्म. ही फसली, हिला काढा. ही दावे दाव दाव फसलं, दाव दाव हिच मोठीच.
चल.
नाही बाबा पाणी याच्यातून. मी आता आहे ना ही अशी पाईपलाईन केली आहे. त्या इथून ती दोन विषयात झालं की ते जवळ अयो डंपर येत होते ना आपल्याकडे, तेव्हा ती पाईपलाईन फुटली होती, त्याच्यामुळे टाकीतच पाणी लई दिवस झाले नाही, टाकी पडली पूर्ण. त्याच्यामुळे म्हणलं की बाबा टाकीत पाणी भरून घ्यावं लागेल. राजहंस पण सोडायचेत मला आज, मग टाकी भरतो, राजहंस सोडतो, परत टाकी सोडतो, परत पाणी मग भरून घेतो चांगलं. पण अजून पाणीच आहे ना, मोटर तर चालू झाली. कुठं सटकलंय काय माहिती, बघावं लागेल एकदा येऊन. लकम आहे ना पाणी. इथं कॉक चालूच होता, ह्यो पाणी पाणी झालं इथं. अरे ओके आता येईन. रात्री लय मोठा साप गेलेला दिसतोय हो का ना, किती जाड होता, लय भयानक जाड होता. कुठून आलता काय माहिती, लय मोठा साप होता कोणी. हे का इथं बी इथं बापरे लय लांबून आलेला दिसतोय ह्यो. इथं बी लय लांबून आलेला दिसतोय.
तर इथंच आता हे झालं. मग हे बोराचा साडा किती पडला इथं येडला. येता येईल साप आहे का काय? इथून तिथून येतं, हे इथून असं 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 काय गडे. अरे देवा, मी म्हणलं ते साप आहे, आता शिक लक्षात आलं. मी आता इथून एक पाईप ओढीत नाही आला होता, त्या पाईपाचं निशाण. काय येडपणा आहे बाबा. <laughs> हे बघा इथून तिथून ये. <laughs> तरी म्हणतोय सरळ सरळ कमून आहे, थोडं वाकडं तिकडं पाहिजे होतं सापाचं. हो ना, मग कसं सापावानीच पडलंय सगळं. घेतलं राजहंसला पण आता कसं बघत आहे. चला आता यांना ते टाकीत टाकली तीन, एकच मादा राहिली होती, तिला पळली होती लांब, तिला आणलंय धरून आता. अरे हे तर इकडूनच आलंय, इकडून बी आलं. मस्त पावा आता भरोस तर तुम्हाला सोडित नाही मी. आज आहे नऊ डिसेंबर आणि आज अजून एक अंडा आलंय. आता हे मशीनमध्ये देऊ ठेवून त्याच्याकडे दोन राजहंसच्या मादा एक एकच अंड कम देऊ राहिलं काय माहिती, सगळीकडेच प्रॉब्लेम येऊ राहिलाय अंडे. बी राजहंसने असेच अंडे दिले होते. चला आता हे याच्यावर तारीख टाकतो मस्तपैकी अशी आणि देतो मशीनमध्ये ठेवून. हे इथं ठेवा लागन आता. ओके, किती अंडे झाले टोटल आता? तीन आणि तीन सहा सात आठ अंडे झालेत टोटल. लोकांनी नंतर आणलं होतं आपल्याला मका लावायला, पण याचा विषय असा होता की जे लय लांब लांब पोट राहिले गाडी, यांनी दात काढलेले आहेत. बघा आता इथं एक एवढ्या अंतरावर पोट राहिले, पूर्ण माझा पंजा बसतोय. बघा अशी लांब होती.
पोसन ना मग.
पोसन का?
मग
दोन दोन आहेत ते.
दोन दोन का होईना पण पोसन ना. जमा जमा दाट झाल्यावर बारीक पडत.
ती दा दाट नाही व्हायची ना. हा ना.
सगळे याच्यावर यायला कशाला टाकले?
बघा ही अशी होती इथं इतक्या अंतरावर. ते लावू का येणीच मग?
हा, ये नाही कर.
थोडी बसन, एक एकच एक किलो दीड किलो एक किलोच बसन, दोन एक किलो नाही बसायची दोन वाफ्यात ती.
आणि बंद झाली काय बसून तेवढी लांब, जेवढी लांब असली ना तेवढी.
आहे का नाही? तेवढी भारी. आणि दोन दोन पडतेत.
हा.
तोच करतो. चला भाऊ, घेतली आता मका, चाललोय घरी. पांढरी मका घेतली यावेळेस, पांढरी. चलो. ही मका पंचेचाळीस रुपये किलो आहे ती, आणि ती पंचवीस.
बरोबर.
थोडे मशीन मध्ये टाकून बघावं लागन पडती का नाही, मग नाही तर हाताने टाकायला.
दुकानात नाही भेटत सुट्टी, ते पाच का दहा किलोच घ्यावं लागत अख्खं, ते शंभर रुपये किलो पडत.
जाऊ.
बी आपल्या याच्यात टाकून बघू आणि घेऊ पेरून.
एवढं आपलं दोन किलो.
चला भाऊ, आता हे दोन्ही वाफे झाले तो ओढून. बाबा आता पाईप लावून राहिलेत, मी घेतो टक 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 मस्तपैकी सगळी लावून ओके मध्ये आणि देऊ पाणी सोडून. मग किती दिवसांनी उगून दिसते बाबा ही? पाच दिवसात उगून नाही दिसन आपल्याला. मग जिथं नाही उगले तिथं खाडे मग आपण मोजून टाकू. ओके चला. चला भाऊ, झालंय आता सगळं मस्तपैकी पेरून मका, पाणी बी यायला लागलंय आता हळूहळू. बाबा गेलेत मोटर चालू करायला. मला पहिलं तोंडात पाणी घ्यावं लागन, नाही तर परत धूळ गेली की लय बेकारपणा होईन भाऊ. ये बाबा लवकर. आता बघताय ना, त्या तिकडचा दंड आहे ना, तेव्हा लावायचा आहे अर्धा, मग तो लावून झालं झाली. मला वाटलं पुरती की नाही काय माहिती मका, कारण की इथं आहे ना एक किलो संपली होती, पण इथं मस्तपैकी सगळी पुरली दोनच्या दोन किलो. अजून त्या थोडी एवढी एवढी अशी असन ती काढून घेऊ आता. आणि जिथं जिथं नाही उगली ना मग त्यानंतर आपल्याला टोपता येईल. आलं पाणी बी आता.